पापलेट थाळी जरा एकदम क्वांटिटीमध्ये एकदम मजबूत आहे.
हम्म, कोशिंबीर वगैरे दाखवली.
हं, कोशिंबीर पण आहे इकडे बघा. कोळंबी प्रॉन्स थाळी, जवळा सेपरेट येतो. ही आलेली आहे कोळंबी थाळी. त्याच्यामध्ये दोन ग्रेव्ही आल्या आहेत. एक अशी ग्रेव्ही आली, ही एक ग्रेव्ही आली आणि कोळंबी मगाशी फ्राय केली ना तव्यामध्ये ती, आणि हा जवळा येतो. वाटण्यासाठी खोबरं लागतं, तर हे काम इकडे दोन काकी करतायत. यांचं काम आहे बनवायचं. सध्या बनतंय काय जरा विचारूया. काय बनतंय काकी? हे कोळंबीचा तवा कोळंबी इकडे बघा, हे रेडी झालं. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. अलिबागमध्ये आहे आणि आता मी चाललो आहे दुपारच्या वेळेस लंच करायला कस्तुरी रेस्टॉरंटमध्ये. वर्सोलीमधून आम्ही आता चाललो आहे तिकडे. आणि हे अलिबागमधलं फेमस हॉटेल आहे. बरेच जण तिकडे येतात. एक महिलांनी एकत्र येऊन ते रेस्टॉरंट हॉटेल सुरू केलं आहे. घरगुती पद्धतीचं जेवण मिळतं. तर म्हटलं आलं आता इकडे आलो आहे तर दुपारच्या वेळेस कुठे जेवायला जाऊया. हॉटेल खूप आहेत अलिबागमध्ये आणि खूप छान छान हॉटेल आहेत सगळे. तर वन बाय वन कधी आपण येऊ तेव्हा नवीन नवीन हॉटेल कव्हर करू. तर ह्यावेळेस म्हटलं जाऊया कस्तुरी रेस्टॉरंटला, तिकडे बघूया कसा काय आहे जेवण. मी पहिल्यांदा तिकडे जाईन. हा आहे गोंधळपाडा गाव आहे इकडे, म्हणजे अलिबागच्या बाजूचंच गाव, म्हणजे अलिबागमध्येच पडतं. गावातली घरं इकडे. आणि इकडे कालपासून मी इकडेच आहे. काल नागाव म्हणजे परवा नागाव होतो, काल अलिबाग, आज पण इकडेच. दोन दिवसाचा दौरा आहे आपला. कामं होती. इकडे मंदिर आहे नाही, गावदेवी मंदिर आहे गोंधळपाड्याचा.
हम्म, हे गावदेवी मंदिर हे.
आपण जिथे चाललोय ना तो एम I D C ऑफिसचा एरिया आहे. आजूबाजूला ऑफिसेस आहेत, त्याच्यामुळे तिकडे भरपूर सारे हवये आणि तिथला स्टाफ येतो. आणि जे कोणी फिरायला येतात, इथले लोकल आहेत, त्यांना माहिती इकडे चांगलं मिळतं.
हे गोंधळपाड्यातलं मेजवानी हॉटेल.
हां, इकडे हे गोंधळपाड्यामधलं मेजवानी हॉटेल आहे ते. हे बघा, सध्या पन्नासपेक्षा अधिक थाळ्या, थाळी महोत्सव चालू आहे इथे.
थाली महोत्सव सुरू आहे. तीन ऑक्टोबर तीन ऑक्टोबर.
भरपूर इकडे थाळ्या मिळतात. अलिबागमध्ये खूप आहेत हॉटेल, खूप म्हणजे खूप. खानावळी पण फेमस आहेत. अलिबाग पेन रोड राईटला गेलो की अलिबागमध्ये त्या स्ट्रीटच्या एरियात. आणि हा इकडे मुंबई स्वामी समर्थांचा मठ आहे इकडे. इथून रस्ता आहे जायला. नेक्स्ट टाइम ते कव्हर करूया आपण. हा इथून एक आपण लेफ्ट टर्न घेतलाय, पाठवून आलो मांडवा साईडला. इकडे अलिबागमध्ये जायला रस्ता आहे. इकडे पण दुकानं भरपूर आहेत. सध्या दिवाळीनिमित्त आकाशकंदील आणि फटाके. हे बघा, अंकुर ड्रायफ्रुट्स याच्या इथेच मागे आहे.
M I D C
आणि इकडे बाजूला बघाल ना तुम्ही, लोकेशन बघाल तर M I D C Alibag division office हे आहे. इथूनच आपण आतमध्ये चाललो आहे आणि इकडेच आहे ते दिसतंय.
आणि ते कस्तुरी व्हेज नॉन व्हेज
महिला गृहोद्योग यांचे Kasturi restaurant, veg non veg जेवण मिळेल. छान आतमध्ये बाहेरून असं पूर्ण वेलीनी सजवलेलं दिसतंय आणि आतमध्ये बसायला पण छान आहे. तुम्हाला दाखवतो कसं आहे आतमध्ये. आणि मेन म्हणजे आहे ना यांचं आकर्षण की महिला गृहोद्योग यांनी ते हे मेंटेन केलं, म्हणजे ते हँडल करतात. आतमध्ये जाऊन बघूया नेमकं काय आहे.
सो अशा प्रकारचं आतमध्ये आल्यावरती आहे आणि इकडे कस्तुरी असं मस्त लिहिलेलं आहे आणि खूप सारे अशी छोटी छोटी झाडं प्लांट लावलेत. आम्ही इकडेच बसूया असं ठरवतोय, बाहेर चांगलं आहे जरा. आतमध्ये तुम्हाला दाखवतो कसं आहे ते. बघा, कस्तुरी महिला गृहोद्योग यांची हे थाळी फेमस आहे तिकडच्या. हे बघा, शाकाहारी थाळी, अंडा थाळी, चिकन थाळी, मटन थाळी, पापलेट थाळी असं वेगवेगळ्या थाळ्या आहेत. ह्या ताई पण आहेत इकडे. सध्या आपल्याकडे स स्पेशल सगळ्या थाळ्या आहेत ना दादा अवेलेबल? टायमिंग काय असतो? तर दीड वाजलेत, बारा वाजता चालू करतं, साडेचार पाचपर्यंत चालू असतं.
बारा चालू, बारा ते साडेचार पाचपर्यंत.
आपले हॉटेल जुनं आहे नाही, अठरा वर्ष झाले.
हो, अठरा वर्ष झाली.
आणि तुम्ही गृ महिला गृहोद्योग म्हणजे तुमचा महिलांचा ग्रुप आहे का तसा कुठला?
एकोणीस साली. हा, ते पुऱ्या लेडीजच आहेत का.
आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही काय फक्त हॉटेल चालवता, अजून काय असतं, प्रोडक्ट पण असतात कुठले?
हॉटेल आणि थालीपीठाचं वगैरे, पापड, मसाला.
अच्छा, पहिले हे होते का नंतर पहिलं हॉटेलच डायरेक्ट खोललं?
नाही, हॉटेलपासून.
अच्छा, हॉटेलपासूनच सुरुवात केली.
खाली आले.
ह्यांचे हे पण प्रोडक्ट्स आहेत. इकडे असे सिटिंग अरेंजमेंट आहे आणि जेव्हा खायचा वार असतो तेव्हा खूप गर्दी असते इकडे. आणि हे जुनं अठरा वर्षात जुनं असे हे हॉटेल. इकडे भरपूर फूड ब्लॉगर्स आलेले आहेत ज्यांनी इथे तिथे रिव्ह्यू दिलेला आहे त्यांचा. छान आहे म्हणजे सिटिंग अरेंजमेंट बघा. ए सी आहे, बाहेर तुम्हाला वाटलं तर मोकळ्या जागेत बसू शकता. आम्ही ठरवलं आहे बाहेरच बसायचं. भरपूर सारे वेली झाडं लावले तसे इकडे, सजवलं छान केलं एकदम मस्त, नॅचरल वाटतं एकदम. आणि नॅचरलच झाड आहेत सगळी, पण हे डोळ्यांना असं सुखवणार आहे एकदम ग्रीन ग्रीन. आतमध्ये तर ए सी आहे आणि आता दुपारच्या कडक उन्हात आम्ही आलो आहे, पण आमची इच्छा आहे की बाहेरच बसूया. आम्ही त्यांना विचारलं इकडे स्पेशल म्हणजे fish जास्त स्पेशल आहे, म्हणजे लोक व्हेज तसं खातात, इथे व्हेज पण मिळतं, परंतु सुरमई थाळी, पापलेट थाळी, कोळंबी थाळी हे खूप जास्त चालतात इथे. तर आम्ही पण विचार करतो की इकडे काहीतरी फिशमध्येच घेऊया आणि भरपूर लोक शौकीन आहेत इथे आल्यानंतर जेवायला फिशमध्येच काहीतरी घ्यायचं.
सुरमई थाळी चारशे पंच्याहत्तर रुपये आहे आणि पापलेट थाळी पाचशे पंच्याहत्तर आहे आणि प्रॉन्स थाळी चारशे पंचवीस रुपये, चिकन दोनशे पंच्याण्णव आणि मटन थाळी चारशे, व्हेज एकशे ऐंशी.
चारशे पंच्याहत्तर सुरमई, ओके. अच्छा, ओके, अच्छा, मटन थाळी पण आहे, व्हेज थाळी पण आहे एकशे ऐंशीला. सो हे काही नेमक्या थाळ्या आहेत की असं पनीर वगैरे असं काय वेगळं नाही मिळत ना?
हा हा मटर पनीर वेगळं आहे, छोले हा सेपरेट मिळू शकतं, आळूवडी, चिंबोरी थाळी पण असते.
अलग. अच्छा, असं सेपरेट तुम्हाला काय हवं असेल तर बनव. अच्छा, चिंबोरी थाळी पण असते, ओके.
हा, अंडा करी असते.
अंडा करी असते, म्हणजे बऱ्यापैकी आहेत मेनू आहे.
हो, मिळतं.
वीस एक थाळी तुम्हाला वेगळ्या मिळतात. आणखीन यांचं फेमस आहे ते थाली, थालीपीठ पण आहे तिथे.
हा, थालीपीठ भाजणी असते, मसाला आहे आमचा.
अच्छा, पण मिळतं का थालीपीठ पण मिळतं का पण?
हो.
मिळते.
अच्छा, थालीपीठ मिळतं. नाश्त्यामध्ये पण काय असतं का सकाळचं?
नाही, नाश्ता नसतो आपल्याकडे, जेवणच.
डायरेक्ट जेवणाचंच ठेवतात. आणि रात्रीचं जेव रात्रीचं जेवायला दुपारचंच फार चालू असतं, कारण ह्यांचं पण घरातलं असेल ना काहीतरी, मग सगळ्या महिला घरी येतात.
रात्री नाही आहे, रात्री बंद असते. एकच टाईम. एकच टाईम.
हे फक्त दुपारचंच चालू असतं आणि त्यावेळेस मग संध्याकाळचं बंद असतं.
बंद.
मी पाव हे घेतो, कोळंबी थाळी घेतो वाटल्यास मग.
करा कोळंबी थाळी आता
कोळंबी तुम्ही
दोन कोळंबी थाळी.
दोन थाळी.
वेगळी घ्या, म्हणजे एक टेस्टिंग पण होईल ना.
मग मग हे घ्या, एक पापलेट थाळी करा ना.
पापलेट थाळी घ्या एक.
एक पापलेट थाळी घ्या
हां
एक सुरमई थाळी, एक पापलेट थाळी, भाकरी
आणि एक
हां आपण काय करू, आपण शेअरिंग पण करू.
नको की चपाती?
म्हणजे आम्ही काय करणार आहोत, शेअर करू थोडा, तुम्ही ते पण टेस्ट करा, आपण हे पण टेस्ट करू, म्हणजे एक कम्प्लीट तुम्हाला रिव्ह्यू पण मिळेल.
शेअरिंग हो.
एक भाकरी घेतली एका थाळीत, एका थाळीत चपाती. अजून काय सोलकढी वगैरे आहे का थाळीमध्ये मिळते?
हो हो, आहे ना. थाळीमध्ये असते सोलकढी.
असे सेपरेट एक एक द्या ना.
हा, वेगळी.
बुंदीचे लाडू आहेत, हे कंदी पेढे आहेत. इकडे अशा प्रकारचे स्वीट पण मिळतात. चकली सध्या दिवाळीनिमित्त चकली पण खूप चालत असते त्यांची. इकडे नागडोंगरी हा एरिया, यांचे कस्तुरी महिला उद्योग, त्यांचे वेगवेगळे मसाले आहेत. हे कोकणी हँडमेड मसाला, यामधला हा रेग्युलर मसाला वाटतोय. पापड आहेत अलिबागचे इकडचे फेमस पापड. वरती आहे ना इकडे त्याने डिस्प्ले लावलेला आहे. त्यांचे जेवढे पण काही व्हिडिओ शूट झालेत ना अगोदर, सो ते इकडे लावलेले असतात, प्रिपरेशन कसं करतात वगैरे. मी आता किचनमध्ये आलो आहे, त्यांची खास करून परमिशन घेतली आणि शूट करताना ह्या गोष्टी आतमध्ये किचन त्या गोष्टी असतात ना, प्रायव्हेट असतात, सो त्या गोष्टीसाठी परमिशन घ्यायला लागते. तर मी इथे आल्यानंतर त्याने आम्हाला सांगितलं की शूट करू शकतो. त्यांचं किचन तुम्ही बघाल ना तर आतमध्ये एकदम टापटीप आहे, असं वाटत नाही की किचन आहे. प्रॉपरली एकदम छान व्हाईट कलर मारून त्याला मेंटेन ठेवलं आहे आणि ताटं वगैरे एका साईडला धुतलेली लावून ठेवलेली आहेत. म्हणजे प्रत्येकाला कामं वाटलेली आहेत का?
हो हो.
तुम्ही आतमधलं काउंटर सांभाळतात म्हणजे सर्व्हिस वगैरे, आणि बाकीच्या काकी वगैरे त्या सगळ्या बाकीची तयारी करतात.
हा हा सगळे.
इकडे व्हेज पण आहे. इथे बघा, हे पूर्ण सलाड वगैरे ताटामध्ये लावताना असं इकडे प्रिपरेशन करताना, आणि इथून असं सर्व होतं. बाहेर असे कस्टमर येतात आणि त्यांना सर्व करतात. तर किचनमध्ये मी आलो आहे, तर किचन एकदम असं टापटीप वाटतंय आणि हे सगळे वेगवेगळे प्रकारचे बनलेले मेनू आहेत. इकडे एक ताई आहेत, त्या करतायत चपाती आणि भाकरीचं काम. इकडे भाकऱ्या बनतात बघा. म्हणजे तुम्हाला मदत करायला तुमच्यासोबत पण असतील ना आणखीन? पीठ वगैरे मळलेलेच असतात अगोदर, भाजायला पण असतात.
भाजायला पण
प्रत्येकाची कामं वाटले, ऑर्डर जास्त आले की मग डिस्ट्रीब्यूट करतात. एकूण किती महिला आहेत आपल्या?
दहा.
दहा महिला सगळे एकत्र येऊन करतात. पूर्वीपासून दहाच होत्या?
नाही, कमी जास्त होत.
अच्छा, कमी जास्त होतात. बरं, आणि तुम्ही सगळे इथलेच आहेत का सगळे?
नाही, लांब लांबचे.
तुम्ही तुमचं कुठलं गाव आहे?
आमची धोकोडे, वाडगाव, धोकोडे, अलिबाग, वेशवी.
अच्छा अच्छा, वेशवीचे पण आहेत. इकडे ह्या काकी करतात ते खोबरा किसायचं काम वाटणासाठी. हे बघा, हे तुम्हाला कंटिन्यू लागतच असेल ना मच्छीमध्ये वाटणासाठी खोबरं लागतं, तर हे काम इकडे दोन काकी करतायत. यांचं काम आहे बनवायचं. सध्या बनतंय काय जरा विचारूया, काय बनतंय काकी? हे कोळंबीचा तवा कोळंबी, कोळंबी थाळीसाठी हे जातं ना सुक्यामध्ये थोडंसं ग्रेव्हीवालं. तर बघू शकताय मस्त एकदम घरगुती स्टाईलने बनवतात ते.
मसाले वगैरे तुमचेच वापरतात ना तुम्ही?
हो, घरगुती मसाला आहे.
ओके.
सगळे मिळून बनवतो आम्ही.
हां, हे बघा मसाला हा त्यांचा, आणि मॅरिनेशन करून व्यवस्थित ठेवतात. परत ते असे पीसमध्ये पण पापलेट विकतात आणि अख्खा पण विकतात ना.
हा.
आणि ह्यांचे रिव्ह्यू पण बघितलेत गुगलला किंवा यूट्यूबवरती, छान याचा रिव्ह्यू आहे यांचा. तिकडे बघा हे रेडी झालं. त्याच्यामध्ये एक मला वाटतं तीन चार तरी थाळ्या होतील ना, हे रेडी करून ठेवलं बघा. आणि ह्या काखेत त्यांचं काम तिकडे पूर्ण ताटं सगळी व्यवस्थित करायची. छान आहे, म्हणजे प्रॉपरली मस्त मेंटेन ठेवलं आहे. आणि इकडे सगळ्या वेगवेगळ्या व्हरायटी ग्रेव्ही बनलेल्या आहेत, खेकड्याचं, सुरमईचं, पापलेटचं, हे सगळं. हे काय असतं चिकन वगैरे सगळे वेगवेगळे बाकीचे मेनू का?
हे नॉन व्हेज आणि ते व्हेज.
अच्छा, व्हेजचं वेगळे ठेवलं आहे पूर्ण. हे बघा आता हे रेडी केलं ना आपल्यासमोर, ते इथे आता आणून ठेवणार, कारण आता हे टायमिंग झाला, सगळे खवय्ये आता हे यायचं टायमिंग आहे. आणि इकडे ह्या ताई इथून सर्व करतात चिकन. हे चिकनची थाळी बनते. जास्त ऑर्डर कुठल्या येतात? फिशच्या येतात का?
फिशच्या येतात, नॉन व्हेज सर्व आहे.
नॉनव्हेजचे जास्त चालतं ना?
नॉनव्हेज.
कस्टमर उशिरापर्यंत पण येत असतात. आणि कसं असतं, ऑफिसेस आहेत त्यांचा टायमिंग असतो, तर आता दीड नंतर हळूहळू सुरू होतील. आम्ही जेव्हा आलो ना दीड वाजता बरोबर एक पंधरा मिनिटापूर्वी दोन तीन जण होते, पण हळूहळू वाढत चालले गर्दी आता. आणि हे जर यांचं मेन कोण आहे त्याच्यामध्ये, तुमचे मेन असतील ना?
ते सारळला आहे, सारळला राहतात.
हां, अच्छा, त्यांचं नाव काय?
सुवर्णा संदीप वाराडे.
अच्छा, सुवर्णा मॅडम आहेत, ते इथलं मेन सगळे बघतात. ही कॉन्सेप्ट छान वाटली माझी मला, की महिला आहेत ना इथल्या स्थानिक वेगवेगळ्या गावातलेच आहेत, तर त्यांना एकत्र रोजगार देतात ते. ऑर्डर दिले आहेत दोन थाळ्या, कोळंबी आणि पापलेट, ते आपण ट्राय करूया ना, आपण पण तुम्हाला रिव्ह्यू देऊया. इकडे जरा बरं वाटतं आल्यानंतर, चिल्ड वाटतं एकदम, एसी आहे इथे. आपली थाळी आलेली आहेत, ही पापलेट थाळी आहे इकडे बघा.
पापलेट थाळी.
पापलेट थाळीमध्ये सेप सेपरेट हे पण मिळतं,
फ्राय सोबत.
वेगळा भाग काय
फ्राय वेगळे पापलेट मिळतं. आणि हे तुम्हाला असं थोडासा ग्रेव्हीवाला येतं.
भाकरी भाकरी स्वीट स्वीटमध्ये
भाकरी आहे इकडे बघा, स्वीटमध्ये गुलाबजामुन आहे, सोलकढी आहे इकडे.
सोनकढी, ग्रेव्हीवाला रस्सा आहे हा, ग्रेव्हीवाला रस्सा आहे
ही ग्रेव्ही कसली आहे काय माहिती आहे, ही मला वाटतं कोळंबीची असेल किंवा ही फिक्स असते मला वाटतं ग्रेव्ही.
आणि रश्श्यातला.
हां, तर ते ट्राय करून तुम्ही सांगा. इकडे पापलेट पण आहे. मी कोळंबी थाळी सांगितले. मी कधी पण नवीन नवीन ठिकाणी गेलो ना की कोण असं पार्टनर असेल, सोबत असेल, तर शक्यतो करून असंच घेतो, जेणेकरून टेस्ट करते आपली स्थिती काय, म्हणजे नेक्स्ट टाइम आपण अरे हा नाही ते खाल्लं, ते आवडलं, ते खाऊया. तुम्ही बघितले असाल माझे खूप सारे अगोदरचे व्हिडिओ, हॉटेलचे खूप सारे व्हिडिओ आहेत आणि काही आम्ही प्रमोटसुद्धा करतो फ्रॉम हॉटेल्स. तर यावेळेस इकडे आलो आहे तर म्हटलं जाऊया, जेन्युइनली बघूया, व्हिजिट करू आपण, तुम्हाला इथला नक्की एक फीडबॅक देऊया म्हणून आम्ही आलो इथे. आणि मला बऱ्याच जणांनी सजेस्ट केलं की इकडे जा, आणि नंतर मी सर्च केलं तर रिव्ह्यू छान होता. कधी कधी कन्फ्युजन असतं, आपल्याला माहीत नसतं, स्थानिक लोकांकडून कळतं आपल्याला की इथे चांगलं आहे, जायला पाहिजे. तसंच आम्ही इथे आलो. कोळंबी प्रॉन्स थाळी जवळा सेपरेट येतो. ही आलेली आहे कोळंबी थाळी. त्याच्यामध्ये दोन ग्रेव्ही आल्या आहेत. एक अशी ग्रेव्ही आली, ही एक ग्रेव्ही आली आणि कोळंबी मगाशी फ्राय केली तव्यामध्ये ती, आणि हा जवळा येतो सेपरेट. आणखीन एक्स्ट्रा जवळा देतात ते. हे बघा जवळा, म्हणजे तुम्हाला ही एकदम थोडीशी प्रीमियम थाळी मिळते. यात भरपूर सारे मेनू येतात.
हम्म.
मग हा मला जवळा इथे दिलेला आहे. पापलेट थाळी जरा एकदम क्वांटिटीमध्ये एकदम मजबूत आहे.
हम्म, कोशिंबीर वगैरे दाखवली.
हां, कोशिंबीर पण आहे इकडे बघा, छान आहे. तर फोटो बिटो काढूया असतं ना, फोटो काढायचा पहिले.
हम्म.
ग्रेव्ही कशी आहे काय.
ग्रेव्हीची टेस्ट चांगली आहे.
सो पापलेटचा पण ट्राय करूया. पापलेट एकदा ट्राय करा.
पापलेट पण सॉफ्ट आहे.
गरम आहे,
गरम आहे थोडा, सॉफ्ट आहे बघा.
सॉफ्ट आहे.
एकदम हाताने इझिली आपण काढू शकतो.
आणि अलिबागमध्ये सध्या मच्छी पण स्वस्त मिळते आणि मच्छी भरपूर अवेलेबल असते इकडे. चव येते का?
आणि टेस्ट पण छान आहे.
फ्रेश चव येते का?
हो हो, एकदम फ्रेश आहे.
हां, चला सगळ्यात पहिलं आता मला आहे ना, मला सोलकडी पाहिजे.
खायला पण छान होतं. सॉफ्ट
अशी सोलकडी आहे, मस्त आहे, जबरदस्त टेस्ट आहे यार. खरोखर लोक बोलतात ना,
टेस्ट आहे, पण घरगुती टेस्ट.
टेस्ट जबरदस्त टेस्ट आहे. कोळंबी बघा, कोळंबीची थोडी क्वांटिटी कमी वाटते, थोडी अजून असायला हवी ते सुक्कावाले, पण टेस्टच्या बाबतीत आहे ना तुम्ही.
जवळा पण असतो.
आणि हे ह्या दोन्ही ग्रेव्ही वेगवेगळ्या आहेत का?
नाही, एकच आहे ग्रेव्ही.
एकच असतात, पण ह्या दोन ग्रेव्ही येतात.
हां.
छान आहे. आता हे जवळा ट्राय करूया. मस्त कांदा एकदम आहे ना मेल्ट झाला आहे जवळ्यातला. वा, यात कांद्याचं प्रमाण जास्त आहे. कांदा आहे ना तो फ्राय झाल्यामुळे, मेल्ट झाल्यामुळे तो स्वीट टेस्ट येते, गोडसर लागतो थोडासा, जबरदस्त. कधी कधी चांगल्या क्वालिटीचा मला मिळाला ना असं जेवण, भले त्यात क्वांटिटी कमी असेल ना, समाधान होतं. तुम्हाला ह्या कोळंबीची टेस्ट सांगितली नाही, कोळंबी आहे ना यातली, कोळंबी फ्रेश आहे पूर्ण. कोळंबी नुसतं ग्रेव्ही लाजवाब. आणि माझा ऑल टाईम फेवरेट आहे कोळंबी. एक वेळेस पापलेट सुरमईपेक्षा जास्त मला कोळंबी आवडते. कोण कोण कोळंबी लवर आहे त्यांनी नक्की लाईक करा. तुमची मच्छीमध्ये फेवरेट काय आहे? तुमची म
माझी मच्छीमध्ये फेवरेट सुरमई.
सुरमई ना?
सुर सुरमई आणि पापलेट.
प्रत्येक सुरमई पापलेट तुम्ही यातलं ट्राय करा ना. हे ग्रेव्ही सेम असते बोलले. कोळंबी ट्राय करा,
प्रॉपर शिजलेली आहे. चव चव छान आहे.
शिजले पण छान, चव मस्त लागते, फ्रेश आहे एकदम.
एक खाल्ल्यानंतर असं स्मेल जाणवतं त्यापैकी, फ्लेवर जाणवतो.
नक्कीच चांगला येतोय असं माहिती आहे, फ्लेवर येतोय, तिखटपणा झणझणीतपणा जसा पाहिजे तसा आहे. मी भाकरी मागितली एक्स्ट्रा, भाकरी छान आहे, सॉफ्ट आहे थोडी आणि थोडीशी अशी पाहिजे तशी कडकवाली पण आहे. पापलेटसोबत ट्राय करू थोडा, पापलेट ग्रेव्हीमध्ये बुडवून थोडा. मसाला जिरला आतमध्ये. मॅरिनेशन करताना चिंच वापरले आहेत, हां, आंबटपणासाठी ते भारी वाटतं ना.
चिंच
अलिबागला चिंच फेमस आहे ना.
अलिबागला चिंच फेमस आहे, तर मस्त वाटतं एकदम. पूर्ण थाळीतले ए टू झेड सगळे मेनू आवडले. तुमचा इकडचा फीडबॅक काय नक्की सांगा. आणि तुम्हाला असेच अलिबागमधले आणखीन काही फूड ब्लॉग बघायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवीन नवीन तुम्हाला असे काही ना काहीतरी मी फूड ब्लॉग, ट्रॅव्हलमधले व्हिडिओज करताना बघ, आपण जेव्हा फिरतो ना तेव्हा आपण राहण्याचं ठिकाण उत्तम असलं पाहिजे, जेवणाचं ठिकाण उत्तम असलं पाहिजे, अशी आपण जास्त करून विचार करत असतो की आता चाललो आहे तर तिकडे जेवण कुठे मिळेल का, कारण की आपण एवढे दिवस बाहेर राहणार असू तिथे जर जेवण चांगलं नाही मिळालं तर तुमचं पुढचं सगळं प्लॅन बिघडतात. तसं हे आहे हॉटेल आणि राहण्याचं ठिकाण, म्हणजे खायचं आणि राहायचं हे व्यवस्थित असेल तर तुमचं पुढचे प्लॅन एकदम प्रॉपरली होतात. ह्याच्या दोन ग्रेव्ही दिल्यात ना, तर ही फक्त ग्रेव्ही येते आणि याच्यामध्ये जो कोळंबीच्या थाळीमध्ये ना कोळंबीचे पीस पण येतात. सो मला वाटलं पर्यंत की आहे ग्रेव्ही सेमच आहे म्हणून मी ही ग्रेव्ही संपवत होतो. नंतर बघितलं अरे इथे पण कोळंबी आहे, म्हणजे त्या हिशोबाने बरोबर आहे. मी बोललो ना इथे क्वांटिटी कमी दिले तर कोळंबीचे मन मनसोक्त आनंद घेण्यापुरती कोळंबी मिळते तुला म्हणा, म्हणजे त्या रेटमध्ये आहे, कंप्लीट आहे, म्हणजे क्वांटिटी आहे आहे आहे.
क्वांटिटी आहे, दिसते ना आहे. त्यामध्ये पण क्वांटिटी होती, यामध्ये नाही नाही नाही.
मी समजलो काय माहिती आहे ग्रेव्हीच आहे दोन्ही पण. भाकरी आणि चपाती दोन्ही ट्राय केले, दोन्हीसोबत ग्रेव्ही सुक्का एक नंबर लागला. इकडे आता भात आहे, भातासोबत ग्रेव्ही खाव्या राहिलेली. भात तर मेन पाहिजेच, मच्छी भातासोबतच भारी लागते खरं म्हटलं तर.
<laughs> भातासोबत मच्छी ना असेल तर मच्छी अपुरी आहे.
हा एक नंबर. भात आणि नुसतं मच्छी खाल्लं ना तरी पण तुमचं एकदम मन तृप्त होईल. त्या ग्रेव्हीसोबतच आहे ना, तुम्हाला सांगतो तुम्ही याल ना, इथली फक्त को इथली ग्रेव्ही आहे ना मच्छीची, त्यासोबतच तुम्ही खाल एवढं पोटभर, एवढी टेस्टी आहे. आणि ते कोळंबीची ग्रेव्ही असते, जास्त करून हॉटेलात fish थाळीबरोबर कोळंबी था कोळंबीचीच ग्रेव्ही येते. खूप साऱ्या हॉटेलमध्ये फिरलो आहे, खूप साऱ्या हॉटेलचे व्हिडिओज केलेत आणि आपले व्हिडिओज भरपूर जण आवडीने बघतात, सांगतात दादा तुम्ही ज्या हॉटेलला जाता ना आम्हाला रिकमेंड करतात, तिकडे आम्ही जातो आणि ते आवडतं पण त्यांना. तर तुम्ही कधी अलिबागला आलात तिकडे येऊ शकता, एम I D C ऑफिसच्या जवळ आणि स्टँडपासून जवळ आहे, म्हणजे रिक्षा तुम्ही येऊ शकता, चालत नाही येऊ शकता ना, चालत येऊ शकता, शॉर्टकट असेल इथून आतमधून. पाठीमागे आता गर्दी वाढले, दोनच्या नंतर जास्त करून कस्टमर येतात तिथे खवय्ये. तर आमचं जेवण झालं, आम्ही निवांत जेवलो, बाहेर निवांत बसलो होतो. इकडे आतमध्ये आता ए सी सुरू केलं, ते पूर्वी ए सी नव्हतं ना आतमध्ये, इकडे नवीन सुरू केलं ना आता, वर्ष झालं ए सी सुरू केला आता इकडे आतमध्ये, थंड चांगलं वाटतं जरा.
हा नाही, वर्ष झालं.
आणि आमचं ते बिल झालं इकडे, ऑनलाईन पे करणार आम्ही. हे बघा बरेच जण बोलतील की यांना फ्री असतं, असतात प्रमोशन असतात तेव्हा कधी कधी, पण हा जनरली आम्ही इथे डायरेक्टली आलो आहे वॉक इन. पापलेट थाळीचे पाचशे पंच्याहत्तर, कोळंबी थाळीचे चारशे पंचवीस, एक हजार चाळीस झाले आमचे, एक हजार चाळीस झाले आमचे. ऑनलाईन पे करूया. आपलं बंद कधीच नसतं ना?
नाही, कधी
दिवाळीला बंद, लक्ष्मीपूजनला बंद असेल. बाकी होळी वगैरे चालू चालू असतं. पोटभर आमचं जेवण झालेलं आहे आणि छान वाटलं ओव्हरऑल, एकदम निवांत. जेवण झाल्यानंतर आम्ही बराच एक पंधरा एक मिनटं बसलो होतो. गर्दी आजचा मधला दिवस असल्यामुळे जास्त गर्दी नव्हती, नाही तर एरवी कधी कधी लाईन असेल इकडे. कस्तुरी महिला गृहोद्योग, नागडोंगरी एरिया आहे हा. फोन नंबरवरती दिलाय बघा. आता कसे कधी हॉटेलचे व्हिडिओ करेल ना तेव्हा बिलं दाखवायला पाहिजे. बऱ्याच जण वाटतं का माहिती आहे का ना फ्री असतं सगळं, फिरलं पाहिजे ना. आणि तिकडच्या काही गोष्टी एक्सप्लोअर केल्या तर आमच्यासाठी हा कंटेंट तर आहेच, पण बऱ्याच जणांना हा व्हिडिओ फायदेशीर का होतो की त्यांना कधी इन्फॉर्मेशन होते, कधी आलो फिरायला तर आता गाडी पार्किंग करायला अशी जागा बाहेर रस्त्याच्या बाजूलाच लावू शकता अशी आहे. रेसिडेन्शियल एरिया इकडे शांत आहे पण निवांत आहे, रोडच्या बाजूला आहे. सो चला आता आमचं जेवण झालं तर आम्ही चाललो इथून. इकडे येण्याचं कारण अलिबागचं, मित्रांसोबत दोन दिवस तर घालवले, एक दिवस एक्स्ट्रा स्टे करायचं कारण हे आहे की आपल्याला तुम्हाला माहिती आहे आपले व्यवसाय आहेत, त्यानिमित्ताने आम्ही जे काही प्रोडक्ट घेतो विकायला ऑथेंटिक, जे शेतकऱ्यांचे असतात, इथल्या स्थानिक लोकांचे असतात काही, त्यांच्यासोबत मीटिंग डिस्कशन होत असतात. कधी हे व्हिडिओ कधी दाखवत नाही मी, कारण की प्रत्येकाच्या त्या गोष्टी असतात ना, ह्या गोष्टी प्रायव्हेट गोष्टी असतात, त्या आम्हाला काय सगळ्याच गोष्टी आम्ही व्हिडिओमध्ये दाखवत नाही. सो ते आहे. तर आम्ही आलो आहे ते मीटिंग करून नंतर संध्याकाळी निघायचं असं बेत आहे. पण हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, तुमची प्रतिक्रिया कळवा. आणि तुम्हाला कधी यायचं असेल अलिबागमध्ये, तुम्हाला असं वाटलं चांगलं काहीतरी ऑथेंटिक खायचं आहे, घरगुती सा घरगुती पद्धतीचं खायचं आहे, कसं वाटलं तुम्हाला ओव्हरऑल?
छान वाटलं, एक नंबर.
छान ना? चला आता आम्ही निघतोय पुढच्या मीटिंगसाठी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. असंच कुठेतरी आम्ही कधी अलिबागला मी येत जाईन किंवा ज्या ज्या ठिकाणी मी नवीन नवीन ठिकाणी फिरतो कामानिमित्त, व्यवसायानिमित्त, तिकडचे काही जे चांगलं असेल ते दाखवायचा प्रयत्न नक्की करेन. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see, bye.